मानस फाउंडेशन परिवाराच्या पुढाकाराने बावीस जोडपे लग्नबंधनात बांधले. बुलढाणा जिल्ह्यात मानस फाउंडेशनच्या वतीने जिल्ह्याभरात सुरू असलेल्या विधवा परिचय मेळाव्याच्या माध्यमातून विधवा विधूर घटस्फोटित परित्यक्त्या महिला व पुरुष यांचे पुनर्विवाह घडवून आणण्यासाठी प्रयत्नरत आहेत. ही चळवळ उभी करण्यासाठी मानस फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक डी एस लहाने यांनी पुढाकार घेऊन ही चळवळ संपूर्ण जिल्ह्याभरात विधवा परिचय मेळावा घेऊन केली आहे. त्याचे फलित म्हणजे आतापर्यंत मानस फाउंडेशनच्या वतीने एकवीस पुनर्विवाह लावण्यात आले आहे आणि आज बावीसवा पुनर्विवाह वर कैलास अशोक कऱ्हाळे राहणार बुलढाणा व वधू सुनीता नारायण तायडे राहणार भडगाव हल्ली मुक्काम बुलढाणा यांचा पुनर्विवाह नातेवाईकांच्या व मानस फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या समक्ष लावण्यात आला आहे. ही चळवळ अशीच अविरत सुरू असून यांनी घेतलेल्या परिचय मेळाव्यामध्ये बरेचसे विधवा विधूर घटस्फोटित परित्यक्त्या महिला व पुरुष सहभागी होत असून त्यांना आवश्यक असणारे वधू आणि वर या माध्यमातून मिळत आहे व त्यांचे संसार पुन्हा एकदा सुरू होत आहे. यामुळे मानस फाउंडेशनचे पदाधिकारी गौरव देशमुख, गजानन मुळे, संदीप जाधव, ज्ञानेश्वर उबरहंडे व वधूवराकडील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी हा जो छोटासा शुभविवाह संपन्न झालेला आहे, तो दोन जीवांचं अतिशय शुभमिलन जे संपन्न झालं ते अतिशय योगायोगाचं म्हणावं लागेल. कारण दोघंही नशिबावर विश्वास नसला तरीही काही योगायोग असतात माणसाच्या आयुष्यात. एक कऱ्हाडे आणि दुसरी तायडे, भडगाव इथली लेकबाळ आणि प्रॉपर बुलढाण्याचे कऱ्हाडे. तर हे दोघंही एकाकडे मुलबाळ असलेलं, त्यांना आवश्यकता होती त्या मुलाबाळांना जीव लावणारी कुणीतरी हवं होतं, आणि दुसरी अतिशय प्रामाणिक सचोटी अशा प्रकारच्या स्वभावाची, तीन वर्षापासून आमच्या मळसणे परिवाराकडे तिला आम्ही सर्व ओळखलं होतं.
आणि आमचा एक प्रयत्न होता, आमचा एक आनंदी परिवार आहे, त्या माध्यमातून तिच्यासाठी काही स्थळं शोधणं सुरू होतं. त्या दरम्यान मानसिक परिवार लहाने सरांचा, त्यांच्याशी आमचं मानस परिवार त्यांच्याशी आमचं काही संभाषण सुरू होतं की या मुलीसाठी आपल्याला योग्य स्थळ सुचवायचं. तर या शेवटी त्याच्यामधून योग जुळून आला आणि सुयोग्य स्थळ आम्हाला सापडलं आणि तो योग जुळ जुळून आल्यानंतर आज या ठिकाणी हा विवाह संपन्न झाला. एक पन्नास शंभर लोकांच्या साक्षीनं या दोघांचं मनोमिलन आज झालं आणि त्या सर्वांच्या साक्षीनं यांचं भावी आयुष्य अतिशय सुख संपन्न अशा प्रकारचं जाईल अशी आपण सर्व अपेक्षा करूया, ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
आज आम्ही जे गेल्या दोन वर्षापासून सुरू केलेली एकल महिला पुनर्विवाहाची चळवळ, त्या चळवळीतला बारा बावीसावं जोडपं आज या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. खरं म्हणजे आनंदी परिवाराचे अध्यक्ष आदरणीय मळसने सर यांच्या प्रयत्नातून हे दोन वधूवरांचा लग्न जुळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चितपणे झाला. आणि आज सुनीताताई आणि कैलासराव हे दोघंही नव्यानं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ते प्रवेश करीत आहेत. त्यांचं वैवाहिक जीवन हे सुख समृद्धीचं जावं, त्यांचा पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश पडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एकल महिलांचे अशा पद्धतीनं लग्न झाले पाहिजे, त्यांनासुद्धा त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश मिळाला पाहिजे, ही चळवळ तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, हा प्रयत्न इतर सगळ्या लोकांनी सुद्धा करावा. मळसने सरांनी ज्या ठिकाणी जसा केला आहे तसा इतरांनी सुद्धा करावा, अशी सुद्धा या या विवाहाच्या निमित्तानं मी आवाहन करतो. या दाम्पत्याला परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.